नांदेड शहर व जिल्ह्यात एकतीस ऑगस्ट ते तीन सप्टेंबर दरम्यान अतिवृष्टी झाली होती. त्यामुळे हाताला आलेल्या पिकांचे नुकसान झाले होते. तसेच शहरातील प्रभाग सात व परिसरातल्या सखल भागातील घरात पाणी शिरून मोठे नुकसानही झाले होते. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे जिल्हा शहर सरचिटणीस प्रवीण घुले यांनी पुनर्विकास मंत्री अनिल पाटील व राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे नुकसानग्रस्तांना मदत मिळवून देण्यासाठी पाठपुरावा केला होता. त्यास यश आले असून प्रभाग सात व सखल भागाचे सर्वेक्षण सुरू झाल्यामुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे.
मुकिंदा ढोले, श्रावस्तीनगरमध्ये मी पंचवीस वर्ष झाले हा. तर यावर्षी खूप पाण्याची नुकसान झाली. यावर्षी प प्रवीण घुले आमची काळजी घेत आहे. याच्यात आम्हाला वाढ द्या. आमची खूप नुकसान झाली, आम्हाला या जायला खूप त्रास झाला, सगळं झालं. आमचे अन्नधान्य सगळे वाहून गेलेले हात. याच्यात तुम्ही आम्हाला काहीतरी वाढ द्या आणि आमच्याकडे थोडं लक्ष करा आणि गरीबाला तुम्ही लवकर हे करा, न्याय द्या.
मी ज्योती सुभाष पट्टेकर वीस वर्षापासून राहते श्रावस्ती नगरमध्ये. यावर्षी खूप पाण्यामुळे त्रास झालेला आहे. आमच्या घरात साप आले, हा पाणी खूप आलं, गाळ आला, इकडून तिकडून जायला रस्ता नव्हता आमच्या लेकरा बाळांना. हा परत कामाला जायला हे नव्हता. व- पाणी ये- येतात लोक आणि काय म्हणतात, इकडं पाणी आलं नाही म्हणून तिकडं चले सर, तोंड बघून तोंड बघून सर्वे करायले सर आमच्या इकडं. हा, तरी बी प्रवीण घुले साहेबांनी आमच्या इकडं पाठपुरावा करून सर्वांना मदत मिळावी, शासनाकडून जास्तीची मदत मिळावी म्हणून हा सर्वे करायला सुरू केले आहे.
मी भगवान कचरू खिल्लारे दोन हजार आठपासून इथं राहतो. दरवर्षी नाल्याला पूल येतो, पण याच्याकडे कोणाचं नियंत्रण नाही, कोणाचं लक्ष नाही आहे. दरवर्षी लोक सर्वे करायला येतात, कोणाचा सर्वे होतो, कोणाचा होत नाही आहे. यावर्षी पण सर्वे करायला लोक आले, सर्वे करून गेले, पण काही मागची गली आमची आणखीन आहे, सर्वे झालेला नाही आहे. पण काही लोक येतात, सर्वे केलो म्हणतात, जातात. संबंधित लोक आले, काल दोन दिवसापूर्वी आले, काल आले, गेले, तर आणखीन काही लोकांचा सर्वे राहिलेला राहिलेला आहे. तर सर्वे तर सगळ्यांचाच करावा, परंतु सर्वे केल्याच्या नंतर काही आम्हाला वाढून पैसे मिळावेत असे शासनाला आम्ही विनंती करतो. आणि आपले प्रवीण घुले साहेब आहेत, त्यांच्या सहकार्यामुळे हे जर शक्य झालं तर आणखीन आम्ही सगळेजण खुश राहू. परंतु ही अडचणी दूर व्हायलाच पाहिजे आणि चार पैसे वाढून मिळायलाच पाहिजे शासनाकडून.
मी प्रवीण जयवंताबाई मारुती घुले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेड जिल्हा शहर सरचिटणीस या पदावर काम करतो. मागच्या एकतीस ऑगस्टपासून ते तीन दिवसामध्ये श्रावस्तीनगर भाग, जयभीमनगर भाग, लालवाडी, सादतनगर या ठिकाणी आर अतिवृष्टी होऊन लोकांचं अतिशय गरीब लोक आहेत, मुस्लिम, दलित सर्व जातीचे लोक या ठिकाणी राहायला असतात. यांचं अतोनात असं मोठं नुकसान झालं आहे. मी सहा तारखेला आदरणीय राज्याचे पुनर्विकास मंत्री माननीय नामदार अनिल पाटील साहेबांच्या कडे जाऊन त्यांना विनंती केली, साहेब माझ्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक सात आहे, माझ्या प्रभागामध्ये अतिशय अशी वाईट परिस्थिती आहे, तिथल्या लोकांना आपल्याकडनं मदत ही झाली पाहिजे साहेब, म्हणून मी त्याला एक त्या ठिकाणी एक निवेदन दिलं. सहा तारखेला मी निवेदन दिल्यानंतर सहा तारखेला मी अजितदादांशी संपर्क साधला. अजितदादांनी मला माझ्या म्हणण्यावर गांभीर्याने लक्ष देऊन लगेच पुनर्विकास मंत्री साहेबांना नांदेड दौरा निश्चित केला आणि इथल्या जनतेला एक समाधान वाटावं अशी मदत करण्याचं काम अजितदादा पवार यांच्याकडून झालेलं आहे. या लोकांचा सर्वे आता काही लोकांचा होतो, काही लोकांचा होत नाही. महानगरपालिकेचे काही कर्मचारी एक घर घ्यायलेत दोन घरं सोडायलेत, एक घर घ्यायलेत दोन घरं सोडायलेत, असं कोण न होता गरीब लोकांचा सर्वे झाला पाहिजे, त्याला शासनाच्या वतीनं मदत झाली पाहिजे. मी जिल्हा प्रशासनाला विनंती करतो, ज्या लोकांचं अतोनात नुकसान झालं अशा एकही लोकांना न सोडता सगळ्या लोकांची शासनाच्या वतीनं त्यांना मदत करण्यात यावी, या पद्धतीची मी जिल्हा प्रशासनाला विनंती करतो.